अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला वट सावित्री पौर्णिमा ची पूजा कधी करायची, उपवास कधी करायचा, त्याचा मुहूर्त काय आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. गरोदर माता भगिनींनी पूजा कशी करावी त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. वट सावित्री पौर्णिमा कधी आहे, खूप जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे. आपण मी जी माहिती सांगतोय ती दाते पंचांगानुसार सांग सांगत आहे. दहा तारखेला पण पौर्णिमा आहे, अकरा तारखेला पण पौर्णिमा आहे. मग वट सावित्री पौर्णिमा आपण कधी साजरी करायची आणि वट सावित्री पौर्णिमा ही कशा साजरी कशासाठी साजरी करत असतात? कारण की आपल्या पतीला दीर्घायु लाभावं याच्यासाठी ही सेवा, हे व्रत आपण खूप पूर्वजापासून करत आलेलो आहोत. त्याची पूजा मांडणी कशी असेल, पूजा कशी करायची. वट सावित्री पौर्णिमा ही दहा जूनला आहे, दहा तारखेला करायची आहे. उपवास पण दहा तारखेलाच करायचा आहे. पूजा ही कधीपासून करू शकतो आपण? सकाळी सूर्य उदयपासून, म्हणजे सकाळीपासून आपण करू शकता. दुपारी दीड वाजेपर्यंत पूजा करू शकता. वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी भद्र भद्रकाळ किंवा या अशा गोष्टी पाळू नये, लक्षात ठेवा. तुम्ही सकाळपासून पूजा करू शकता तर दुपारी दीड वाजेपर्यंत पूजा करू शकता. खूप जण म्हणणार, दादा आम्ही ऑफिसमध्ये असतो, जॉब करतो. तुम्ही सकाळीच पूजा करून घ्यायची, काही प्रॉब्लेम नाही. खूप जण मग जेवण करून पूजा करतात, तसं चालत नाही, लक्षात ठेवा. खूप जण करत असतात काही काही गोष्टी ना, त्या गोष्टी लक्षात ठेवा. आपण वडाच्या झाडाची पूजा करायला जाताना जेवण करून जायचं नाही, त्या दिवशी उपवास असतो. मग त्या दिवशी सकाळच्या वेळेस आपण पूजा करावी. पाच आंबे असेल वडाचं, आपण वडाच्या झाडाची पूजा करताना पाच आंबे घेऊन जायचे, दोरा घेऊन जायचा, दोरा गुंडाळायचा, पूजा करावी, मनापासून पूजा करायची. वडाला विनंती करायची की तुमच्या पतीला आयु, दीर्घायु लाभो, आयु, आरोग्य, ऐश्वर्य हे सगळं त्यांना प्राप्त हो, असं महिलांनी म्हणायचं, जे पतिव्रता असेल ते. आता खूप जण म्हणणार, दादा आम्ही मग जॉबला जातो, आम्ही कधी करायची पूजा? तुम्ही सकाळीच पूजा करून घ्यायची जवळच्या कुठं, आणि घरी तुम्ही फांदी तोडून आणणार आणि तिथं गुंडाळणार, तसं नाही चालत. जवळच्या वडाच्या झाडाला जा, थोडं आपल्या घराच्या बाहेर पडा, आजूबाजू मोबाईल सोडून घराच्या बाहेर पडून आपण वडाच्या झाडाच्या तिथं जायचं, तिथं दोरा आहे तो दोरा गुंडाळा, सूत गुंडाळायचं, पूजा करायची, विधिवत पूजा करायची. पहिले पाणी टाकायचं, गंधाक्षरा फुल व्हायचं, आंबे असेल ते आंबे दान करा, सवाष्णीची ओटी भरा, तांदूळ असेल, गहू असेल, आंबा असेल त्यांनी ओटी भरा. तिथे ब्राह्मण असेल तर ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची, ब्राह्मणाच्या पाया पडायचं. आणि दहा तारखेला दिवसभर उपास, खूप जण असे असतात की दिवसभर उपास करता किंवा काही काही जण पूजा होईपर्यंत उपास करता, नंतर जेवण करता, तसं पण चालू शकतं. काही काही जण दिवसभर उपास करता, रात्री उपास सोडता, हे पण चालू शकतं. काही काही जण दिवसभर उपास करता आणि दुसऱ्या दिवशी उपास सोडता, हे पण चालू शकतं. आपल्या परंपरेप्रमाणे आपण उपास करावा. ज्या गरोदर माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी नवव्या महिन्यापर्यंत आपण पूजा करू शकतो. नवव्या महिन्यापर्यंत जे गरोदर असेल, स्त्री असेल गरोदर, त्यांनी काय करायचं, तिथं जायचं, प्रदक्षिणा करा, गंधाक्षदा फुल व्हा, वडाच्या झाडाला दर्शन घ्या आणि नंतर आपण आपल्या घरी येऊ शकतो. त्यांनी उपास नाही केला तरी चालतो, ज्या गरोदर माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी. वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी हा आपल्या हिंदू संस्कृतीनुसार खूप महत्वाचा दिवस आहे. त्या दिवशी सर्व स्त्रिया माता भगिनी आहे त्या आपल्या हिंदू संस्कृतीनुसार हातामध्ये बांगडी असेल, कपाळाला गंध गंध असेल, कुंकू असेल, हळद असेल, डोक्यावर पदर असेल, या हिंदू संस्कृतीनुसार ह्या सगळ्या पैराव करून माता भगिनी त्याची पूजा करत असतात. हातामध्ये काचेच्या बांगड्या असेल, ह्या सगळ्या गोष्टी, साडी असेल, हे सगळं करून पूजा करत असतात. आणि वट सावित्री जेव्हा प्रदक्षिणा मारतो आपण, त्यातून खूप जी ऊर्जा आहे ती ऊर्जा भेटत असते. त्या दिवशी उपवास करत असतो. त्या दिवशी आपल्या मिस्टरांचे किंवा आपल्या पतिदेवाचे पाद्यपूजन करायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. खूप जण वट सावित्रीची पूजा करता, सगळ्या गोष्टी करता, पण आपले पतिदेव आहे त्यांना घरी संध्याकाळच्या वेळेस घरी आल्यानंतर त्यांचं पाद्यपूजन करायचं. जसं गुरूंचं पाद्यपूजन करतो, जसं आपण ब्राह्मण गुरूंचं पाद्यपूजन करतो, तसंच आपल्या पतिदेवांचं पाद्यपूजन करायचं. त्यांना एका ठिकाणी बसवायचं, खाली डिश घ्या, त्यांचे पहिले पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. पाय स्वच्छ धुवानंतर दुधाने पाय धुवू शकता, दुधाने पाय धुवायचे, पाण्याने पाय धुवायचे. नंतर पायाला गंधाक्षदा फुल व्हायचं. आपलं महिलांनी आपलं जे डोकं आहे ते पतीच्या चरणाजवळ लावायचं. त्या दिवशी पतिदेवाचं पाद्यपूजन अवश्य करावं.
पाद्यपूजन अवश्य करावं. त्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्राचं पठण करू शकता. स्वामी चरित्र असेल, श्री सुक्ता असेल, पुरुष सुक्ता असेल ते करू शकता. त्या दिवशी वादविवाद करायचा नाही, घरामध्ये वादविवाद करू नका. आणि त्या दिवशी उपास आहे तो उपास दुसऱ्या दिवशी सोडावा. जे जे वडाचं पूजन असेल ते शक्यतो करून सकाळी सकाळी तुम्ही सकाळी सहा वाजेपासून करू शकता, सहा वाजेपासून करू शकता तर दुपारी दीड वाजेपर्यंत पूजा करू शकता वडाची. दीड वाजेपर्यंत पूजा करायची. पूजा केल्यानंतर सरळ आपल्या घरी यायचं. काही काही जण पूजा झाल्यानंतर जेवण करता, काही काही जण दिवसभर उपवास करता, फराळाचं खाऊ शकता. काही काही जण पूजा असेल ती पूजा त्या दिवशी करायची आणि उपास असेल तो उपास दुसऱ्या दिवशी करू शकता. वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या पतींना आयु, आरोग्य, ऐश्वर हे लाभण्यासाठी वडाच्या झाडाला प्रार्थना करायची की त्यांना आयु, आरोग्य, ऐश्वर लाभू द्या. त्यांचं पाद्यपूजन करा आणि पाद्यपूजन केल्यानंतर त्यांचं आपलं जे डोकं आहे, महिलांनी आपलं जे डोकं आहे ते आपल्या पतिदेवाच्या पायाच्या चरणाजवळ ठेवायचं, दर्शन घ्यायचं त्यांचं. पाद्यपूजन मुख्यत्वे करून वड वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे काय, दहा तारखेला सगळ्यात पहिले सकाळी आपण वडाची पूजा करायची. घरी आल्यानंतर आपल्या पतिदेवाचं पाद्यपूजन करायचं. त्यांना दूध असेल, पाणी असेल, त्यांनी पाय धुवा. आणि कधी खूप खूप क्वचित काळी खूप जण आहे की ते आपल्या पतिदेवांचे पाय धुता, कोणीच धुत नाही आजकाल, तर कोणीच धुत नाही. आपल्या नवऱ्याचे कोणी पाय धुत नाही, पाय काहीच करत नाही त्यांचं. म्हणून त्यांना बसवा, त्यांचे स्वच्छ पाय धुवा, दुधाने पाय धुवा, त्यांना गंधाक्षदा फुलवा आणि ते केल्यानंतर त्यांना बसवायचं, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांना दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या, बस. कारण की सावित्रींनी पण यमदेवाकडे काय मागितलं? पतीचे प्राणच मागितले ना, दुसरं काही नाही मागितलं. पतीचे प्राण वापस त्यांनी, सावित्रीमध्ये एवढी ताकद होती, तसं प्रत्येक प्रतिवतेमध्ये तशी ताकद आहे. पतिवतेमध्ये हा, जी प्रतिवता आहे, जी आपल्या पतीवर एकनिष्ठ असेल, जी आपल्या पतीवर सगळं एकनिष्ठ असेल, त्याच पतिव्रता असतात, बाकीच्या नाही. लक्षात ठेवा, सगळ्याच पतिव्रता नसतात. ज्या आपल्या आपल्या नवऱ्यावर प्रेम असेल, ज्यांचं बाहेर काही गोष्टी नसेल, ज्या फक्त आपल्या पतीवर प्रेम करता, त्या पतिव्रता असतात. आणि सावित्री जी आहे ती पतिव्रता होती, तिने यमदेवाकडून त्यांचे प्राण वापस आणले. त्या दिवशी वट सावित्री पौर्णिमेची कथा वाचावी, कथा ऐकावी, वट सावित्री पौर्णिमेची आरती करावी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला वट सावित्री पौर्णिमेला जेव्हा आपण प्रदक्षिणा मारणार तेव्हा कोणता मंत्र म्हणावा तो मंत्र स्क्रीनवर टाकणार आहे. आरती कोणती करायची तो मंत्र स्क्रीनवर टाकणार आहे.
त्या दिवशी आपण पतींच्या चरणांची चरण आहे ते चरण पूर्ण पाण्याने धुवा, दुधाने धुवायचे आणि या पद्धतीने आपला जो दिवस आहे तो पतींच्या आठवणीमध्ये घालावा. आता याच्यामध्ये काय असतं माहिती का, खूप जणांचे पती आहे ते वारलेले असतात, मग त्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं, बरोबर आहे, ज्यांचे पती वारलेले असेल त्यांनी काय करायचं, त्यांनी आपल्या पतींचा फोटो असेल त्या फोटोंना त्या दिवशी त्यांनी हार घालावा. ज्या स्त्रियांचे खूप माता भगिनी आहे त्यांचे पती वारलेले समजा, मग त्यांनी काय करायचं त्या दिवशी? आपली हिंदू संस्कृती असं नाही की ज्यांचे आहे म्हणजे त्यांनी करा, ज्यांचे नाहीये पतिदेव त्यांनी काय करायचं, त्यांनी त्यांच्या फोटोला हार घाला. त्यांच्यासाठी तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा, त्यांच्या फोटोला हार घाला, त्यांना गंधाक्षता फुलवा आणि दिवसभर त्यांच्या आठवणीमध्ये आपण राहायचं. ज्यांचे पती नाही त्यांनी त्यांच्यासाठी, ज्यांचे पती आहे त्यांनी त्यांच्या पतीला जपा, कारण की ज्यांना ज्यांना नवरा नाही किंवा ज्यांना नवरा नाहीये त्यांची किंमत नवरा नसलेल्या व्यक्तीला विचारा. आणि ज्यांना आहे त्यांनी काय करायचं, त्यांचं पाद्यपूजन करा. आपल्या पतिदेवाला काय आवडतं, गोड धोड काय आवडतं त्या दिवशी सगळ्यांनी करा. त्या दिवशी भांडणं करू नका, त्या दिवशी छानपैकी दोघांनी एकत्र मिळून राहायचं. आणि उपास आहे त्याचा उपास दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला होत असतो. सत्यनारायण पूजन कधी करायचं तो व्हिडिओ मी पुढच्या याच्यात व्हिडिओ टाकणार आहे. या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने प्रत्येकाने वट सावित्रीची जी पौर्णिमाची जी पूजा आहे ती दहा तारखेला करावी. सकाळी सहा वाजेपासून तर दुपारी दीड वाजेपर्यंत साधी सोपी पूजा करायची आहे. जास्त ताण घ्यायचा नाही, मन शांत ठेवायचं. या पद्धतीने आपण पूजा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.